एक पिशवी एवढे भेटले आणि ही पहिली पिशवी पूर्ण फुल भरलेली. जास्तीत जास्त अर्धा तास झाला असेल, अर्धा तास झाले ना आपलं का घेऊन. चांगला आहे ना, मला चांगला प्युअर आहे एकदम आंबा. सुरुवात <laughs> सुरुवात सुरुवात आ एक नंबर ना,
एक नंबर.
हम्म बघ कसला भेटला तो मस्त. बघा दुसरा, एक तिसरा. तर नमस्कार मित्रांनो, मी Umesh Chandrakant Dhurye स्वागत करतो तुमच्या सगळ्यांचे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओसोबत. तर मित्रांनो, थंबनेल तर तुम्ही बघितला असाल, तर आज आम्ही जाणार आहोत पडीचे आंबे कवळायला. ते जे लहानपणीचे दिवस होते ते आता परत एकदा ताजा करायला जातो आहोत मी आणि आप्पा का. तर कालच जस्ट आम्ही मुंबईवरून आलो आहोत, शनिवार, आज रविवार. रविवारी जरा इच्छा झाली आहे, जरा बघूया पडीचा आंबा किती भेटतात ते, कारण ते लहानपणी दिवस आपण चार वाजता उठून पाच वाजता उठून सगळे नुसते सगळेजण आंब्याकडे धावायचे. ते दिवस गेले सगळे, कारण सगळेजण आता जो तो येत आहे तो सगळे मुंबईला जातात, कारण जॉब बी इकडे आपला गावाला काय नाही, प्रत्येकजण मुंबईलाच असतो. ते दिवस सगळे गेलेले आहेत आता. ते एकदा फक्त जरा अनुभव घेऊन येतो की एका बागेत जात आहोत, थोडेसे पडीचे आंबे भेटत त्या बघूया. तर सुरुवात करतो जायला. तर इथंच आहे ही समोर जी बाग आहे, तर हे एक असे मोठी मोठी कलंब आहेत ना इकडं, हे जाम मोठी मोठी कलंब आहे. तर एकदम शेवट शेवटचा आंबा आहे ना, तो काढायला भेटत नाही, मग तो पिकून खाली पडतो. आता आम्ही जमवाय आला आहो, तर बघूया आंबा आहे का चांगला. अरे मस्त, हे बघ कसला आंबा आहे तो, कामच फिट झाला. हा बघा तिथे चार ठेवलेत बघा. एक नाही थोडा जास्त पिकलाय. ते सगळे दिवस गेलेत आपले. बघूया भेटतात काय ते, मजा येते पण चांगले चांगले भेटू देत. कोणतरी तिकडून निघेल ना शिव्या खाली. बघा कसला आंबा भेटला बघा, पूर्ण लाल भडक माल कडक. शांतमध्ये सुमडीमध्ये कार्यक्रम का चालू आहे आमचा, कोणतरी येऊन शिव्या घालेल. <laughs> कसला भेटला बघा. इकडे इकडे पूर्ण थोडा अर्धा अर्धा ह्या साईडला जी भाग आहेत ना तिकडे बघत पडलेले आंबे आहेत, ते गोळा करून दाखवतो तुम्हाला.
हे बघा मित्रांनो, हे हे पडलेले ह्याला भरपूर दिवस झाले आहेत. हे पूर्ण एकदम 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 पूर्ण हे झाले आहेत, माशा बिशापासून पूर्ण पिकले आहेत. तर ह्या असे आंबे नाही घ्यायचे, कारण याच्यामध्ये किडी असतात, जास्त आंबे दबले पडले असतात. ते कसे आम्ही पूर्ण फक्त टाटटाट घेतलेले आहे बघा, हे दाबत नाही, असे आंबे घेतले फक्त. तर हे याच्यामध्ये असले ना, याच्यामध्ये किडी असतात, त्या घ्यायचे ना आंबे, ते सोडून द्यायचे. आपण दबदबी एवढा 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 दबदबी नाही, सोडून द्यायचं. हे बघा आप्पा का इकडं आहेत बघा भरपूर आंबे. बघा तिकडे फोनवर बोलत बोलत आंबा का बोलतोय. हे आम्ही लहानपणी असताना ना हे अशा मोठ्या सिमेंटच्या गोणी गोणीवरून रायवळ आंब, हापूस आंब असे सकाळी पाच वाजता चार वाजता उठून जायचे. ते दिवस पूर्ण गेलेले आहेत आता, म्हणजे ते सर्व दिवस पहिले होते ते आता कोणच नाही गावाला, कारण सर्व लहान लहानापासून सगळे आता शहरामध्ये चालले आहेत मुंबईला. तर आपल्याला काही जमत नाही मुंबईला, जर संडेला गावाला एक दिवस सुट्टी असेल की चला गावाला असतो मुंबईला, तर कारण काय कामधंद्यासाठी मुंबईला जावंच लागतं, ऑप्शन नाही काय. मग आता एक दिवस सुट्टी असते ती गावाला एन्जॉय करायला यायचं, दगदग करायची, पण रात्रीची फक्त एक झोप पूर्ण झाली पाहिजे शनिवारची, बस, बाकी काय नाही. ती झोप झाली की माझी सुट्टी रविवारची पूर्ण कंप्लीट. तीच आज रविवार आहे, आज आला हवा मी काल रात्री बसला होता शनिवारी, आता मी आणि आप्पा का सोबत आला होता. आता आला बोललो एक राऊंड मारून येऊया, पडीचं आंबं किती पण भेटतात ते भेटतात मजबूत. म्हणजे आजचा फेरी आपली फुकट नाही गेलेली आहे, चांगला एकदम मस्त आंबा घेऊन जायचा आता मुंबईला. हो असला मजबूत आहे का चांगला?
चांगला पाहिजे.
हा बघा, हां
आत्ता पडलेला आहे.
मस्त ना, खराब आहे तो बघा, दाखवा खतरनाक. हे बघा गोणी दाखवा जरा केवढी भेटली ती. हे बघा अर्धी गोणी झाली. एवढं पडीचं आंबा भेटलं म्हणजे काय गरजच नाही जास्त, काही गरज आंबाच नाही. अजून आहे तिकडे, हा बघा इथे एक आहे. मस्त आंबा, लाल भडक माल कडक. हे बघा एवढे भेटले आता. तो वारका चांगला आहे का?
बारका बिरका चांगला.
हा बघा इथे एक. अरे नाही
थोडा
नाही, तो बघा तिकडे
चौथा मारा
सोडा. अरे आंब्याचा काय तेर आहे बघा.
भाजली आंबा आहेत, भाजली. हम्म. तो पण चांगला आंबा आहे मस्त. एक दुसरा जरा भाजले, लय जास्त पिकलाय. बघा टोटल आता एवढा आंबा भेटलं आणि एवढी गोणी झाली आमची. पूर्ण दोन पिशव्या भरून घेऊन जायच्या. हम्म, हे बघ असला भेटला तो मस्त. बघा दुसरा, एक तिसरा. नाही खराब आहे. हे आपण <laughs> अरे थांबा, ही बरं घ्या,
चल ते पिशवी वर आहे तिकडे.
ती राहून दे तिकडे. हे बरं थांब इकडे.
अरे खाणार गेला.
काटा कल्ला आहे हा बघा, खराब आहे. खराब पडलं चांगलं नाही. हम्म? काम चालू आहे मजबूत मध्ये. आंबा मजबूत मध्ये भेटत जात आहेत. <laughs> थोडेसे खालचे खालनं जाऊन बघूया. आपली पिशवी इथंच समोर ना. मजा येते मित्रांनो, कारण आंबे फटाफट भेटतात. आंबे भेटले की मारणाचा आंबा खराब आहे वाटतं ते. तो कोणी हा बघा, इथे एक आंबा आहे चांगला पिवळा लाल भडक माल कडक, पण तो आहे खराब, अति पिकलेला आंबा, असा फेकून द्यायचा. ह्यो माल घडक लाल कडक नाही, ह्यो पण खराब, याला असा फेकून द्यायचा. <laughs> इकडे दिसणार नाही, इकडे आंबे कलमा धरले नाही वाटतं. हाय हाय. तर हे बघा मित्रांनो, काय पडलेलं आंबा आहेत बघा. हे पडीचं आंब Kokan मध्ये भेटत आपल्याला फुकटमध्ये. काय पेर पडलाय बघा एका ठिकाणी. म्हणजे तीन आप्पाकडे उचललं नाही आणि सुरुवात. चांगला आहे काय? <laughs> हे तर मेन आहे. चांगला आहे ना, मला चांगला प्युअर आहे एकदम आंबा.
चांगलं.
सुरुवात <laughs> सुरुवात सुरुवात. आ
आ या, एक नंबर.
एक नंबर ना. हेच आपले श्रीमंत आहे भेंडी काम पच्चीस. हे बघा किती आंबे पडले तिकडे. हा तुम्हाला हे लांबून दिसणार नाही, पण ह्या सगळ्या कलमातनी भरपूर आंबे पडलेले आहेत. ते आम्ही एकदम आत जे आत्ता लेटेस्ट आहे ना, हे बघा हे भरपूर आहे, दाखवता मग तुम्हाला. हे बघा हे दोन, हे दोन, पूर्ण सायरच पडलेलं आंब्यांचे. इकडं वरती आंबे आहेत. हे बघा हे जास्त घेत नाही अहो, बास झाले. कारण हे बघा हे इकडं दोन, हे बघा इकडं हे सगळे आंबेच, भरपूरच आंबे आहेत. हे बघा हे तीन, हे गोळा केलेले नाही तर हे एका ठिकाणी पडलेले आहे. मगाशी ठेवलं एक पिशवी एवढे भेटले आणि ही पहिली पिशवी पूर्ण फुल भरलेली. जास्तीत जास्त अर्धा तास झाला असेल, अर्धा तास झाले ना आपल्याला घेऊन.
चला चला आता मग
<laughs> चला घरी.
अर्धा तास झाला, भरपूर झाले. आ पिशवी भरल्या.
चला चला चालल्या. हे बघा दोन पिशव्या भरल्या मस्त मजबूत. हा, घरी जाऊन आंबे खायला सुरुवात करता. मित्रांनो इकडे ना बघा, आप सावलीत नाही बघा बघा, भारी ते दिवस होते लहानपणीचे. चार वाजता उठून चला आंबे खावलाय गेले तर सगळा सगळा खेळाला पण भरपूर आंबे. आता त्या टायमिंगला जरा मजा आली, जरा आलाव पण पाहिजे तसे आंबे भेटले. ही एक पिशवी माड आहे आपल्याकडे, आता जाता होता घरी मस्त की बसताव. आणि तर मित्रांनो मजा आली मस्त की आंबे कवलायला, पडीचे आंबे. तर आता जाता भरपूर दोन दोन पिशव्या भेटल्या म्हणा, जास्त भेटलेच ते आंबे, पण आम्ही जास्त कवललेले नाही, जेवढे पाहिजे तेवढेच कवललेले. आणि आता जाता घरी. तर मित्रांनो व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन कंटेंटसोबत, Kokan आतल्याच आपल्या एका नवीन वेगळ्या व्हिडिओसोबत. तर जाता घरी, तर चला आता बाय, भेटूया एका लवकरच.